यांना माहिती नाही आहे की टेंडर कसं मॅनेज करायचं हे आपल्या भावा भावाकडनं सख्या भावाकडनं नितेश राणेकडनं शिकलं पाहिजे कारण काल समाज कल्याण जवळजवळ अडीच कोटीच टेंडर जे बँकचं टेंडर होत ते आमचं काल तिथे आत्मक्लेश आंदोलन होत आणि हे नितेश राणेच्या विरोधातच होतं त्यामुळे टेंडर कसं मॅनेज करून पैसे घ्यायचे आणि भ्रष्टाचार कसा करायचा हे नितेश राणे शिवाय कोणाला चांगला माहिती नाही तुम्ही जरी डॉक्टरेट मिळवलेली असाल तर नितेश राणेने मात्र ह्याच्यामध्ये भ्रष्टाचारामध्ये पीएचडी केलेली आहे की कसा काय पैसा खायचा कॉन्ट्रॅक्टरना कसं मॅनेज करायचं हे त्यांनी सर्व विचारा शिवाय पैसे देवगड्रॅक्टर घेत नाही प्रत्येक टेंडर मॅनेज करायचे ते कोणाच्या मार्फत जातात त्यांचे पी ए राकेश परब जे आहेत त्यांच्या मार्फत समाज कल्याणचे पैसे सुद्धा यांच्या मार्फतच नित्यशाईंपर्यंत पोहोचलेले आहेत पुढे पाठी आम्ही अकाउंटचे पण डिटेल देऊ या नंतर तुम्हाला लक्षात येईल की कसा काय भ्रष्टाचार नितेश राणे करतात हे निलेश राणे समजून घ्यावं